सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावथा. मी विशाखा येवतकर, Savitri News India चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक खूप खूप स्वागत करते. काही दिवसांआधी मी मुलांबरोबर एक ॲक्टिव्हिटी केली. त्यांना एक साधा प्रश्न विचारला की दुपारच्या जेवणात तुम्ही काय खाल्लत? मुलांना 80% सांगता आलं नाही की दुपारच्या जेवणात भाजी पोळी, भात आमटी की काय खाल्लं. खरोखरच हे किती डेंजरस आहे. माणूस काय खातो आहे हे देखील माणसाला सांगता येत नाही. याचा परिणाम, याचं कारण म्हणजे मुलांनी ते जेवण TV समोर बसून, मोबाईल समोर बसून केलेलं असतं. तेव्हा आपला माइंडसेट, आपलं माइंड काम करणं बंद करत असतो. तेव्हा हे जपायचं असेल, हे बालपण टिकवायचं असेल तर आपण मुलांशी खेळा, मुलांना वेळ द्या, मुलांना गोष्टी ऐकवा, मुलांना फिजिकल, व्हर्च्युअल नाही, फिजिकली एकत्र मुलांसोबत वेळ घालवा आणि मुलांना कृपया मोबाईल देऊ नका. कारण आणि दिला तरी तो कंट्रोल द्या, थोडा वेळापुरता द्या, कारण आता मुलांना वाचवणं फार गरजेचं आहे. ते वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये अतिशय डेंजरस झोनमध्ये आहेत. तेव्हा सतर्क रहा, काळजी घ्या. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.